एकही आठवडा नाहीये दोन हजार चोवीस मधला जेव्हा मी माझ्या चेहऱ्याला मेकअप नाही लावलेला.
हं. हो.
तरी सुद्धा मला माझ्या बाळाला पण वेळ देता येईल, त्याच्याबरोबर खेळता येईल.
हं.
आणि मला असं वाटायचं हे शक्यच नाहीये दोन हजार तेवीस पर्यंत.
हं. हं.
पण आपण आपल्याला सरप्राईजेस देत असतो आणि त्या क्षमता चेक करत असतो. आणि मला ते thanks to team Sukirt ते मला मॅनेज करता आलं.
Of course. हं.
पण कानाला खडा म्हणजे आपल्या अजिबात तब्येतीकडे दुर्लक्ष करायचं नाही असं माझ्या लक्षात आलं.
करायचं नाही. हं.
त्याचबरोबर छान गोष्ट अशी, म्हणजे खरोखरीच प्रगती होते का खरोखरीच, तर आहे ना मला जेव्हा मी ऍक्टर पण नव्हते, अशा मेकअप आणि ब्युटी ब्रँड्स होते की ज्यांच्याकडे प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की तिथे, हा, आणि इंटरनॅशनल ब्रँड्स म्हणजे लॉरियाल, मॅक, मेबेलिन हे सगळे नुसते ऐक ऐकिवात आहेत, ऐश्वर्या राय वगैरे करते बुवा त्यांचं, पण त्यांना मराठी प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्यासाठी मराठी क्रिएटरकडे यावंसं वाटलं.
तिथं जावं, त्यांनी आपल्याला अप्रोच व्हावं. हं. हं. हं.
आणि त्या सगळ्या ब्रँड्स बरोबर दोन हजार चोवीस मध्ये मी I think माझ्या करिअरमधलं सगळ्यात जास्त काम दोन हजार चोवीस मध्ये केलेलं आहे.
वाह! काम केलं.